हॅलो हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी पूजा नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर आज रेसिपी म्हणजे सत्तूची रेसिपी आहे. तर मी काय घेतलेलं आहे ते सांगते. तर बघू शकता दोन ग्लास म्हणजे ग्लासाचं मेजरमेंट घेतलेलं आहे. तुम्ही वाटीनं पण घेऊ शकता जर तुम्हाला थोडं कमी बनवायचं असेल तर. मला एका किलोच्या प्रमाणात बनवायचं होतं म्हणून मी दोन ग्लास भरून गहू घेतलेले होते आणि ते ना छान स्वच्छ असे दोन तीन पाण्यानं धुवून घेतले आणि अर्धा ते पाऊण तास असे भिजत घातलेले. बघू शकता असे असे नॉर्मल भिजलेले आहेत. आणि दोन तास भिजत घातल्यानंतर आहे ना ते असे चाळणीत असे कपड्यात बांधून असे चाळणीत सरू घातले बघा. म्हणजे यातलं पाणी आहे ना सगळं असं बाहेर निघालं पाहिजे. आणि हे करणार आहे आता हे काय करायचं आपल्याला थोडे थोडे करून एकदम स्लो गॅसवर भाजायचे आहेत. जोपर्यंत असे चांगले भाजले जात नाहीत ना छान बारीक गॅसवर भाजायचे आहेत. आणि भाजताना आहे ना म्हणजे खूपच बारीक गॅसवर भाजायचे आहेत आपल्याला. गहू भाजायला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं पकडून चला तुम्ही, वीस मिनटं लागतील तुम्हाला. तर असे छान असे भाजून घ्यायचे जोपर्यंत असे छान असे त्याला असा गोल्डन कलर येत नाही किंवा सॉरी त्याला छान असा गोल्डन कलर येत नाही ना तोपर्यंत छान भाजून घ्यायचे. तर मी दोन वेळेस भाजणार आहे. अर्धे टाकले मी कढईत आणि अर्धे ठेवलेले आहेत. तर आता हे छान भाजून घेते. त्याला सारखा चम्मच देत राहायचं, त्यानं काय होणार सगळी म्हणजे सगळे गहू आपले छान असे भाजले जाणार. आणि धुवून याच्या एवढ्यासाठी धुवून घेतले ना छान असे की आपलं सत्तू पण छान होतो. आणि गव्हाला आहे ना सगळ्यांना माहिती आहे पावडर लावलेले असतात, त्याच्यामुळे वॉश करून घ्यायचे आणि भिजत घालायचे. तर अर्धा तास मी भिजत घातलेले, अर्धा आणि एक तास भिजत घातलेले मी छान असे आणि सुकून दिले छान असे कोरडे होऊ दिले. हे बघा ओलासा नाही आहे गव्हाला, नॉर्मल असे ओले आहेत, असे जास्त ओले नाही आहे. तर बारीक गॅसवर आपल्याला जाड कढई घ्यायची. हे बघा खूप जाड आहे. जाड कढईमध्ये आहे ना पंधरा ते वीस मिनटं छान अशा बारीक गॅसवर, गॅस पण बघू शकता माझा हा बारीक गॅस केलेला आहे. तर चला हे भाजून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर गहू आपण भाजून घेत आहोत. तर आता पाचच मिनटं झाले. तर असे पंधरा ते वीस मिनटं छान असे बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. तर अजून काय काय सामान लागणार आहे सत्तूसाठी ते पण सांगणार आहे. तर बघू शकता तर आपल्याला असे फुटाणे घ्यायचे आहेत. तर आपण गहू अर्धा किलो घेतलेले आहेत, दोन ग्लास म्हणजे दोनशे दोनशे ग्रॅमचा एक एक ग्लास आहे. तर चारशे ग्रॅम गहू आहेत. तर हे अर्धा किलो फुटाणे आहेत, बघू शकता पाचशे ग्रॅम लिहिलेलं आहे याच्यावरती.
आणि पाचशे ग्रॅम हे फुटाणे आहेत. फुटाणे जर तुम्हाला नसतील घ्यायचे तर अशा दाल्या पण घेऊ शकता तुम्ही. हे बघा, अशा दाल्या समप्रमाणातच घ्यायच्या, जेवढे गहू घेतले तेवढ्याच अशा दाल्या घ्यायच्या आहेत. आणि दाल्या किंवा फुटाणे एक काही वापरायचं, दोन्ही वापरायचे नाही आहेत आपल्याला, कारण दाल्याची वेगळी टेस्ट लागते, फुटाण्याची वेगळी टेस्ट लागते. एकाच याच्यातून बनते पण आपल्याला ते टेस्ट वेगवेगळी लागते, त्याच्यामुळे दाल्या घ्या किंवा फुटाणे घ्या, एक काहीतरी घ्या. तर मी तुम्हाला हे दाखवायसाठी काढलेले. तर मी फुटाणे घेतलेले आहेत अर्धा किलो आणि अर्धा किलो गहू. आणि या चमच्याने मोजून आहे ना, सॉरी हे बघा, या चम्मचने असे मोजून, एवढा चम्मच आहे हा, या चमच्याने मोजून मी दोन चम्मच असे जिरं घेतलेलं आहे. अख्खं जिरं, आपलं पावडर नाही बरं का, अख्खं जिरं घेतलेलं आहे. आठ दहा वेलची घेतलेले आहेत अख्ख्यावाले, याची पावडर करून घेणार आहे. थोडे आबडधोबड काढून घेणार आहे त्याला. आणि सुंठ, सुंठ तुम्हाला थोडी टाकायची असेल थोडी टाका, जास्त टाकायची असेल जास्त टाका. सुंठानं काही असं कुठलं साईड इफेक्ट्स होत नाही, तर टेस्टला छान लागते सत्तूमध्ये. तर मी एवढं सुंठ घेतलेली आहे. आणि जायफळ, तर जायफळ मी हे एवढं अख्खं वापरणार नाही आहे, <laughs> अर्धच वापरणार आहे. तर हे पण आपल्याला याची पण पावडर करून घ्यायची आहे. आणि मी काय करते, सगळ्या पावडर बनवून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर बघू शकता वीस मिनटं झालेले आहेत. तर गहू कसे झाले ओळखण्यासाठी आहे ना, जेव्हा गहू असे म्हणजे उडायचे आवाज येते ना, असं तडतड करतात बघा, तडतड केल्याचे आवाज येते ना, तीळ भाजताना कसे उडतात तीळ, तसे गहू पण हे आवाज येतो असा. तर तसं वाजले की समजून चालायचं. आणि तसंही बारीक गॅसवर आहे ना वीस मिनटं लागतात गहू भाजायला. तर हे बघा, मी जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा, असा कलर आलेला आहे गव्हाला, असा गोल्डन गोल्डन कलरचे झालेले आहेत छान. तर आपल्याला याला गव्हाला आहे ना डाग लागू द्यायचे नाही, डाग म्हणजे काळे काळे होऊ द्यायचे नाही आहेत आपल्याला. जवळून दाखवायचा प्रयत्न करते मी, बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तर बघू शकता, हे बघा असे पिवळ्या कलरचे होऊ द्यायचे. बघा कुठल्याच गव्हाला काळ्या कलरचा डाग लागलेला नाही आहे, असे गोल्डन कलरचे झालेले आहेत हे बघा. आणि आवाज पण तुम्ही ऐकू येत असेल बघा, तडतड करायचा आवाज येतो, म्हणजे समजून चालायचं की आपले गहू झालेले आहेत. तर गहू झालेले आहेत. तर गॅस आता आपण बंद नको करायला, तर एका मोठ्या ताटात आपण गहू काढून घेऊ. आणि याच्यात काय करणार आहे आपण, जिरं घेतलेलं आहे. तर बघा मी चम्मचनं मोजून दाखवते तुम्हाला, दोन चम्मच एवढं मी जिरं घेतलेलं आहे. हे पण आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही भाजून घ्यायचं, हलकं भाजून घ्यायचं आहे.
कारण कढई आपली गरमच आहे ऑलरेडी गहू भाजल्यामुळे. तर नॉर्मल याला असं भाजून घ्यायचं. तर जिरं पण आपलं भाजून झालेलं आहे. हे बघा, गहू जिरं टाकलेलं आहे. हे थोडं थंड होऊ देऊ आपण. आणि फुटाणे आहेत ना, हे घेतलेले मी, हे छान असे साफ करून घेतले. याचे टपरेल असतात ना, ते टपरेल सगळे काढून घेतले बघा, पाखडून वगैरे घेतले छान. तर गहू थंड होऊ देऊ. नंतर आपण काय करणार आहे, जायफळ पावडर घेतलेली आहे बघा, एवढी मी एक चम्मच एवढी पावडर घेतलेली खिसून. आणि वेलची, वेलचीची पण अशी पावडर केलेली आहे. आणि सुंठ, सुंठ पण घेतलेली आहे बारीक करून, हे बघा. तर आपण काय करणार आहे, आपले गहू थंड होईपर्यंत हे वेलची याच्यात टाकून देणार आहोत फुटाण्यांमध्ये, कारण फुटाणे भाजायची गरज नाही आहे आपल्याला, ते ऑलरेडी भाजलेलेच असतात. तर फुटाणे काही भाजायची गरज नाही. आणि हे जे टपरल काढून घेतले ना, तर सत्तूला छान असा पिवळा कलर येतो. जर हे बघा किती मोठे असे टपरं निघाले, हे बघा. आणि हे जर आपण याच्यात टाकले ना तर काय होते, सत्तू पण असा काळा काळपट काळपट दिसणार. तर हे सुंठ पावडर जास्त अशी बारीक नाही केली मी, जेवढे होईल तेवढी केली, कारण वातड झालं आहे सगळं. गिरणीतून होऊन जाईन बारीक. आणि मिक्सरमध्ये नका काढू सुन, जेव्हा तुम्ही थोडंसं जर बनवत असाल पावशेरच्या प्रमाणात तर मिक्सरच्या जारमध्ये काढा, नाहीतर काय करा तुम्ही हे सहसा करून गिरणीतूनच दळून आणा. कारण काय, गिरणीतून दळून आणलं ना तर खूप छान असं बारीक एकसारखं पीठ निघते येते. तर जायफळ पावडर पण टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं याला. आणि गहू आपले, तर आता हे थंड होऊ देऊ आणि गिरणीतून दळून आणू. तर गिरणीतून दळून आणल्यानंतर मी दाखवते तुम्हाला सत्तू आपला. तर चला मग बाय, मग गिरणीतून दळून आणल्यानंतर भेटू मग.